कॉलेजचं पहिलं वर्ष. सकाळची थंड हवा, कॅम्पसचं गजबजलेलं वातावरण आणि मनातली एक वेगळीच उत्सुकता. <clears throat> नवीन मित्र, नवीन वर्ग आणि कदाचित कुणीतरी खास भेटेल अशी गुपचूप इच्छा. राजने नुकतंच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला होता. तो लाजरा पण हुशार मुलगा. पहिल्याच दिवशी वर्गात बसून तो सगळ्यांना निरखत होता आणि तेव्हाच दरवाजातून ती आली. हलक्या गुलाबी ड्रेसमध्ये, हातात बुक्स आणि केस वाऱ्यात उडत होते. क्षणभरासाठी वेळ थांबल्यासारखं वाटलं. राजचं मन पहिल्यांदाच एवढं वेगानं धडधडू लागलं. तिने येऊन मागच्या बाकावर बस घेतली. वर्गभर तिचं हसू आणि डोळ्यांमधला चमकता आत्मविश्वास सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. तिचं नाव काय बरं असेल? राजच्या मनात विचार आला. दुसऱ्या दिवशी राज लायब्ररीत गेला असताना तीच समोर आली. "माफ करा, हे बुक मिळेल का?" तिचा गोड आवाज त्याच्या कानात पडला. राजने पटकन पुस्तक दिलं आणि म्हणाला, "हो, हे घ्या. इलेक्ट्रिकल बेसिक्स, तुम्हालाही हा विषय आहे का?" ती हसली, "हो, मी सायली, तुमच्या क्लासमधली." त्या क्षणापासून राज आणि सायलीची ओळख सुरू झाली. हळूहळू दोघं रोज बोलू लागले. कधी लायब्ररीत, कधी कॅन्टीनमध्ये, तर कधी कॉलेजच्या गार्डनमध्ये बसून ते गप्पा मारत असत. <clears throat> सायलीचं हसू, तिच्या गप्पा आणि तिची साधेपणा राजच्या मनात खोलवर घर करून बसला होता. एका संध्याकाळी क्लास संपल्यावर पाऊस सुरू झाला. सगळे पळत पळत शेडखाली आले, पण सायली आणि राज मात्र <clears throat> हळूच मैदानाच्या बाजूला थांबले. दोघेही ओले झाले होते, पण मनात एक गारवा होता जो शब्दांपेक्षा गहिरा होता. सायली म्हणाली, "पाऊस म्हणजे ना मला खूप आवडतो. त्यात सगळं काही नवीन वाटतं. हवा, झाड आणि माणसाचं मनसुद्धा." <clears throat> राज तिच्याकडे पाहत म्हणाला, "मग आजपासून पाऊस माझाही आवडता, कारण त्यानं तुला आणलं." सायलीने काहीच बोललं नाही, फक्त हसली, पण तिच्या डोळ्यांनी सगळं सांगितलं होतं. दिवस गेले. राजचा वाढदिवस आला. त्याला वाटलं सायलीला सांगावं की तीच त्याचं पहिलं प्रेम आहे. त्या दिवशी त्यानं तिच्यासाठी एक छोटंसं ग्रीटिंग तयार केलं. त्यात लिहिलं होतं, "मला माहीत नाही हे प्रेम आहे की नाही, पण तुझ्याशिवाय कॉलेज अपूर्ण वाटतं." सायलीने ते ग्रीटिंग घेतलं, वाचलं आणि हलक्या आवाजात म्हणाली, "राज, मला पण असंच काही वाटतं, पण सध्या अभ्यास महत्त्वाचा आहे ना?" राज हसला, "हो, अभ्यास पहिला, पण मनातली जागा कायम राहील." दुसऱ्या वर्षी दोघं एकत्र प्रोजेक्ट करत होते. प्रत्येक दिवस हसण्यात, चेष्टेत आणि थोड्या थोड्या आठवणीत भरलेला होता. सायली अभ्यासात पुढे, राज थोडा शांत, पण तिच्यासाठी नेहमी उपलब्ध.
एकदा परीक्षेच्या आदल्या दिवशी सायली खूप तणावात होती. राजने तिचं नोट्स नीट करून दिलं आणि म्हणाला, "तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव, बाकी मी आहेच." त्या दिवशी सायलीच्या डोळ्यात अश्रू आले, आनंदाचे. तिला जाणवलं, राजचं प्रेम शब्दात नाही पण कृतीत आहे. कॉलेज संपत आलं. <clears throat> फेअरवेलच्या रात्री सगळे हसत गात फोटो काढत होते. सायली सुंदर साडीमध्ये आली होती आणि राज तिच्याकडे पाहत राहिला. दोघांनी शेवटचा फोटो एकत्र घेतला. सायली म्हणाली, "राज, आता आपले रस्ते वेगळे होतील, पण मला वचन दे, तू नेहमी हसत राहशील." राज म्हणाला, "वचन देतो, पण तू पण माझ्या आठवणीत राहशील ना?" सायलीने हलकं हसू उत्तर दिलं, <clears throat> "राज, पहिलं प्रेम कधी विसरता येतं का?" वर्षानंतर राज आता एक इंजिनियर झाला होता. एका कॉन्फरन्समध्ये त्याला पुन्हा ती दिसली. सायली आता प्रोफेसर झाली होती. तिचं तेच हसू, तोच आत्मविश्वास. दोघं पुढे भेटले. क्षणभरात सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. सायली म्हणाली, "राज, तू अजून तसाच आहेस, शांत पण मनाने खूप मोठा." <clears throat> राज म्हणाला, "आणि तू अजूनही माझ्या ग्रीटिंगमधली तीच सायली आहेस." सायलीने हसत उत्तर दिलं, कदाचित काही भावना वेळेनं बदलत नाहीत, त्या फक्त अधिक गहिऱ्या होतात. दोघांनी हातात कॉफी घेतली आणि त्या पावसातल्या पहिल्या भेटीची आठवण पुन्हा दोघांच्या मनात झंकारली. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.